राज्यातील ह्या कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षण नोंदणी करणे आवश्यक आहे. नमस्कार मित्रांनो, चॅनल चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्यातील ह्या कर्मचाऱ्याचे प्रशिक्षण नोंदणी तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत करणे आवश्यक आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. आजचा दिवस सर्वांना शुभ जावो. पाहूया सविस्तर. विषय: स्टार्स प्रकल्प मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण अंतर्गत राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित खाजगी समाज कल्याण विभागाच्या येत्या पहिली ते बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर कार्यरत व्यक्तीचे ऑनलाईन प्रशिक्षणाकरिता नावनोंदणी करण्याबाबत स्टार्स प्रकल्पांतर्गत चार चार दोन हजार चोवीसच्या संदर्भानुसार उपरोक्त संदर्भ विषयानुसार कळविण्यात येते की राज्यातील शालेय स्तरावर अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि परिणाम यांचे बळकटीकरण करण्यासंदर्भात जागतिक बँक अर्थसहाय्यित केंद्र पुरस्कृत strain strengthening strengthening teaching learning and result for stars stars ह्या प्रकल्पातील मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत सन दोन हजार बावीस तेवीस दोन हजार बावीस तेवीस चोवीसमध्ये मुख्याध्यापक यांचे ऑनलाईन प्रशिक्षण संपन्न झाले आहेत. सदर उपक्रमांतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये उर्वरित आतापर्यंत सदर ऑनलाईन प्रशिक्षण न घेतलेल्या आपल्या जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित खाजगी समाज कल्याण विभागाच्या तसेच आदिवासी कल्याण विभागाच्या येत्या पहिली ते बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर कार्यरत असलेल्या पदाचे प्रभारी यांनी पुढे दिलेल्या लिंकवर तीस सहा दोन हजार चोवीस या तारखेपर्यंत नोंदणी करण्याबाबत आपल्या सर्वांना आदेशित करावे. नोंदणीसाठी ऑनलाईन लिंक कोणी भरावी याबाबत महत्त्वाची सूचना. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय अनुदानित खाजगी समाज कल्याण विभागाच्या येत्या पहिली ते बारावीच्या शाळांमध्ये मुख्याध्यापक प्राचार्य या पदावर पदाचे प्रभारी कार्यरत व्यक्ती, प्रथम वेळी नोंदणी करणारे, पूर्वी नोंदणी केलेले परंतु ऑनलाईन प्रशिक्षणास सुरुवात न केलेले, नोंदणी करताना ईमेल I D, संपूर्ण नाव, स्पेलिंग, जिल्हा ही माहिती काळजीपूर्वक भरावी. आपले प्रशिक्षण आपल्या वैयक्तिक ईमेल I डीद्वारेच होणार आहे. लिंकमधील सर्व माहिती फक्त इंग्रजी भाषेतच भरावी. सदर प्रशिक्षणात पूर्वचाचणी फेज एक, फेज दोन, फेज तीन, उत्तर चाचणी, स्वाध्याय प्रात्यक्षिक, पी एल सी, व्यावसायिक अध्ययन समूह बैठक यांचा समावेश आहे. खालील नोंदणी लिंक भरणे अनिवार्य आहे. या लिंकवर सर्व प्राचार्य आणि मुख्याध्यापकांनी नोंदणी करून घ्यावयाची. ही लिंक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये आहे, तिथून तुम्ही ट्रेनिंगची लिंक भरू शकता. परिपत्रक पाहूया. जून दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक संपूर्ण राज्यासाठी मुख्याध्यापक सक्षमीकरण प्रशिक्षण आहे. तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत नाव नोंदणी करणे आवश्यक आहे. हे ह्या लिंकवर दिलेल्या लिंकवर नोंदणी करणे आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही हे परिपत्रक डाउनलोड करू शकता.